नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भर पावसातून स्वागत आहे. आता तर पाऊस नाही, गावी जाम पाऊस आहे, आता थोडा शांत आहे, पण वातावरण काय बदलला नाही, ऊन पाडला नाही अजिबात. आणि मागे बघताय हिरवगार, अजून याच्यापेक्षा हिरवगार होईल. जेव्हा शेतीची कामं सुरुवात होईल, शेतीला सुरुवात होईल, तेव्हा पण अजून हिरवगार वाटेल. आता बघा इकडे या साईडला जी फांदी पडली होती ती तोडून टाकली. हे बघा, तर काय सारखे फांदी दाखवतो, तर व्हिडिओ चालू केल्यावरती दिसली म्हणून तीच दाखवली. इकडं घर आहे. आणि अजून एक तुम्हाला व्हिडिओ करायचं कारण म्हणजे एक दाखवतो, थांबा खाली जाऊया आधी. समोर घर आहे, खाली चालू रस्त्यावरती चालत चालत तुम्हाला एक दाखवायचं होतं. आणि एक मोठा प्रश्न म्हणजे ह्या वर्षी शेती करायची की नाही हा मोठा प्रश्न झाला आहे. कारण माहिती आहे का, पावसाला एवढा मोठा जोरात पाऊस लागतो ना, आणि अजून पेरणी पण नाही झाली. आणि इकडं बघा उपलेट फुटले. तर उपलेट उपल काय तुमच्याकडे बोलत असतील ते बोलत असतील, आमच्याकडे उपलेट बोलतात. हे बघा नैसर्गिकरित्या फुटलेले पाणी, हे बघा आलेलं पाणी आहे. हे आता जाणार नाही लवकर, इकडून बुडबुड येतात आहे बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. बघा इकडे कधी बाकी टायमाला पाणी नसतं, पण जेव्हा पाऊस येतो ना असे उपलेट फुटते बघा, पाणी येते कसं. हे बघ जमिनीच्या खालून कसं पाणी येतं ते, मला उपलेट बोलतो आमच्याकडे, उपल. आणि पाणी आहे ना उपलेटीचं गरम आहे, आंघोळ पण करू शकता. मासंच होत आहे आता रे, मासा आलं काय बघतो? हा आहे काय मासा आलं काय बघतो? तरी विचारतो काय करतोय. मागे बघताय उपलेट फुटले. तुमच्याकडे उपल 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 काय जाणार, इकडे काय वेगळं बोलत असेल, आमच्याकडे उपलेट बोलतात. असं पाणी भरतंय इथं बघा, पूर्ण स्वच्छ पाणी आहे उपलेटीचं. आणि आता लवकर जाणार नाही मला वाटतं. हे चवळीचं पान आहे, याच्यावरती मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घ्यायचा, एक नंबर. तिलाच वेगळा आहे.
आलो होतो गाडीवरती कवर टाकायला, पण हातात कॅमेरा असला की काय ना काय तरी सुचतं. सुरुवात होते आपली. नमस्कार मंडळी म्हटलं की झाली सुरुवात. वाडीत आलो आहे आणि हा बघा इथं खेळतोय. हा पाण्यात कसा खेळतोय, आता मजा करतोय. अजून खोपट्या भरून झाल्या, लाकडा पण भेटली त्यांची, ते बघ सगळे पाण्यात. दाजी दाजी पाण्यात खेळताव का? हा आहे ना, वाटत पाण्यात बुचकल दावी का तुम्ही पण? हे बघा मजा करतो एकटा. हे बघा अजून एकदम एका कोणाची पण पेरणी झाली नाही. हे बघा कोणाचीच पेरणी झाली नाही, पण दले बघा कसे भरलेत ते. लावणीला जसं दलं भरतात ना तसं आता भरलेत. हे बघ. भाजलेल्या दलांचं बघ काय झालं, सगळं वाहून गेलं. मसावा सगळा भाजून गेला, <laughs> भाजून नव्हे धुपून गेला सगळा. व इकडं ते घर आहे पूर्ण बघा भरलं आहे पूर्ण पाण्यान. हे बघा भाजलेलं दलं बघ कसं झालं ते. काय पेरणी करणार याच्यावरती? पेरणी राहाल काय की वाहून जाल? पूर्ण मैदान भरलंय पाण्यान. भावाला न्यायला आलो होतो <laughs> पण भाव
कामच फिरला.
काम काम पेट चिखलात आला का आला?
अहो, चप्पल
चप्पल अडकली खाली,
इथं
चिखलात अडकली.
पकड.
वा वा वा, नाईस nice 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 nice.
नाहीस ना पॅट बघ मेलास.
काय भिजवलं मी सगळं चिखलात. धु इथं कुठं चप्पल कुठं आहेत? एक कुठं आहे? तुला इथून कुणी आहे सांगितलं पण एवढं दिसतंय तुला इथे.
कुठले ना
हे बघा पावसान जाम बेकार हालत करून ठेवला नाही.
मेला माझं झालं ते काय, चप्पल गेली मेला. आई सांगायला
चप्पल कुठं आहे? हा
चप्पल गेली.
पाय बघ केवढा रुपला त्याचा.
बघ
बेकार काम आहे. हो इकडं पण तसंच आहे सगळं, सगळीकडे भरलेलंच आहे.
चप्पल काढ आधी माझी.
हा परत टाक पाय. इथं नाही, इथं गेले.
आहे इथं.
हे बघ कुठं इथं. ये नाही जर हात टाकायला लागेल.
हा बघ इथं.
काय करावं लागतं भावासाठी.
माणसं पावसाळ्यात किरव्या शोधतात, आम्ही चपला शोधतो.
आम्ही चपला जातो.
म्हणजे कंडिशन बघू शकता तुम्ही,
कंडिशन चप्पल आहे कुठे?
तिथंच एक आहे बघ.
काय गाव
आणि एक किरवी भेटलेली आहे मोठी.
खेकडा भेटलेला आहे मोठा.
केकडा फायनली ड्रीम कम्प्लीट. आणि अगं बाय चप्पलची हालत बघा.
दुसरा कुठं
हा बघ इथं.
ह्याच्यात?
हा बघ इथं. हा हे बघ, हा पाय गेलाय बघ.
हा
हा हवा इथं, हा ह्याच्यात.
माझंच पाहिजे.
आणि दुसरी किरवी ती बघ, ती बघ.
नाही रे,
मेले. हा तो बघ, हात घाल.
कुठं आहे?
हा तिथंच. हा घाल.
रांडेच्या कामात लावला ना. नाही इथे.
हाय तिथंच आहे.
नाही नक्की काय इथं नाही?
होय तर, होय तिथंच आहे
रांडेच्या कुर्ल्या शोधतोय, ते चप्पल शोधतोय.
चप्पल. इथं
कुठे एवढा कुठं रांडेच्या रोपला
एवढा.
गावली.
फायनली मोठी किरवी गावलेली आहे. Finally dream is true.
दुसरी खेकडा भेटलेला पाहू शकता मंडळी.
दुसरा
दोन खेकडे
<laughs>
भेटले आम्हाला. भावाच्या चप्पलची पुरे पुरवाट लागलेली आहे.
वाट आणि पैसा वसूल. पॅन्ट धुवायला लागणार आहे, घासायला लागेल तिला वाटतं.
पण तुला तिथं चिखल दिसला नाही का रांडेच्या?
अरे मी बोललो एवढं नसेल, एवढं नसेल बोललो.
हा बेकार काम करत. हळूहळू पावसाला पण सुरुवात झाली, पूर्ण वाट लागली. इथं एक घर आहे प्रथमचं. आता आम्ही चाललो आहे मुंबईला जाणार आहे. आज रात्री नाही तर उद्या सकाळी. कधी जाऊया?
आज रात्री
गरीब रथ पकडणार आहे भेटले तर, कारण गर्दी भरपूर आहे.
85 रुपयात मुंबई.
<laughs> कारण गर्दी भरपूर आहे मुंबईला जायला. मे महिन्याच्या सुट्ट्या संपल्या सगळ्यांच्या, पण पाऊस मे महिन्यातच सुरू झाला. त्याच्यामुळे काही जण अजून पावसाचा आनंद घेऊन जातील मे महिन्यातूनच, परत यायची गरज नाही.
आता नाही येत मी, आता नाही.
<laughs> आता जूनमध्ये येऊ नकोस.
आता गाडी आणायला येणार बस तेवढी.
आता यानं मे महिन्यातच जून महिन्याची मजा करून घेतला नाही, आताच मजा झाली त्याची पावसातून.
चप्पल गेले असते वाचले
<laughs> लय रुपल्या होत्या रे पण.
बेकार. मेला गोरे होते, काले झाले चप्पल.
आता थोडासा पाऊस कमी आहे, जातोय आम्ही घरी.
फणस हवा काय रे? फणस घेणारच काय बॅगेतून? हा घे, ठाण्याला जाऊन विक. हा
मरू दे ते फणस, बॅगेची हालत बघ.
इथून वरून चल, वरून चल, नाही तर परत भिजशील. अशी वाट ही गावातली.
हे वाट संपली, वाट संपली.
हा वाट संपेल कशी? वाट कधीच संपणार नाही. पावसात मस्त सायटून आहे ना, दोन्ही सायटून लावणी लावलेली आणि मधून वाट हिरवागार एकदम. यावर्षी शेती होईल की नाही तर पण नाही माहिती.
अगोदरच कंजाल करून टाक.
आधीच कांदा करून टाकला नाही सगळे, तेव्हा ती रोपा परत रुजली न पेरताच. काय काय रोपा रुजले माझी. हे बघ भाजलेलं बघ, सगळं वाहून गेलं. त्याच्यात पेरायचं आहे, उगवल काय?
मला आता पाऊस कसला पडतोय, काय देव पडेल नाही आता.
हे बघ पूर्ण वाट लावून ठेवला.
पाऊस कुठं पडतो?
मग माझ्या सावकाश, तू सावकाश बा, तू सावकाश चल, नको जाऊ असं वाटतंय मुंबईला. हां हे बघ लाकडा पण भेटली सगळे.
तू गप नाही, मला सोड. गोळा
हे मंगाशी भरलेलं होतं सगळं पूर्ण पावसात. बेकार पाऊस पडला मंगाशी.
मूर्त्या
गणपती, गणपतीच्या राखणी ठेवल्या आता बघ.
तो पण असतोय. हळू हळू
सावकाश चालूच चल मग.
देव आहेत की घरी?
नाही उम्या नाही आता. सावकाश तू रे, तुझं तू काय रे, खाली बघितच नाहीस काय? लागेल वरती बघ.
तडा तडा गेला तडा.
तुझा आता तुझं स्वागत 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 तुझं
भूकंप आला की, भूकंप आला की.
तुझं स्वागत.
बॅगची हालत बघा.
बॅग बघ, तिची वाट लावून टाकला ना पूर्ण.
आता टेकली तर काय करणार आता?
गाडी चौकात आण तुझी. मंगाशी गाडी चिखलान माखली होती म्हणून कवर नाही घेतला. आता धुपली ती मंगाच्या पावसानं
काम मस्त. मी डायरेक्ट घरात टाकली गाडी, डायरेक्ट घरात.
धुपली ती, तर कवर टाकून ठेवता.
कडक
पण आता बघ चकाचक.
पुढं आणि इकडं
तिकडं आता हे स्प्रे मारायचा. परत घरी आलेले, फिरून फिरून परत घरी.
इकडं माखून परत घरी.
चिखलात ना माखून आयला आता या वेळेला.
बस झालं, पावसाळा जाम फिरलो.
पाऊस आता जा, मे महिना संपला आता.
संपला.
आज 27 तारीख आहे ना, मग आता
मग 4 दिवस आहेत अजून.
वसूल करून झाले 4 दिवस.
कुठं रे?
पाऊस येईल म्हणून आधीच छत्री आणलेली आहे. सतरी उपलेडीच्या पाण्यावरच आम्ही पाय धुवायला आलेले. माकलाय मेला नुसता चिखलान बकासूर. पाऊस परत सुरुवात झाली बघ. हा एवढा एवढा गेला बघ.
आयला कपडे धुवायला घरात न्यायला नको.
मग इथंच आणतात, काय काय जण धुतात इथं. चांगलं पाणी आहे. आता ताकला रुजेल काय दिवसात, ताकल्याची भाजी खायला भेटेल. कोणी खाल्ला नाही का ताकल्याची भाजी?
नाही नाही, काल लादोडीचं झाड काल बघितलं.
तू नाही खाल्ली का? मेला मस्त <laughs> लादड होतं म्हणून सांगतो गावी ये आता, पावसात ये गावी. पाऊस म्हणजे आता जून महिन्यात ये.
पाऊस आता चालू झाला, पाऊस बघितला भरपूर झाला आता.
मे महिन्यात बघितलास पण जून महिन्यात परत ये. भरलाय सगळा हा बघ. इकडं पण शेती असते हं, इथं पण झालं अजून धुवू.
फायनली चप्पल धुवून झाल्या.
हे बघ इथं पण लावणी असते. आता पाणी बघ किती आहे याच्यात.
काय रे लावण्या करशील याच्यात?
हा
काय लावण्या करशील?
इथं अरे पेरल्याच्या नंतर पाऊस येतो, पण यावेळी लवकर पाऊस आला. काय करणार?
इथे खड्डा बघ एवढा आहे.
समोरच करायचं व तिथून दिसतोय भाग.
मला आंघोळी करून
पाणी थंड वाटत नाही ना पण.
ते ना मे महिन्यात कसला पाऊस पडतो तो
<laughs> समझ रहे हो? हा समझ रहे समझ रहे.
समझ रहे हो? कल व्हिडिओ में देखो तब समझेगा.
आणि परत आम्हाला जायचं आहे मुंबईला, काम आहे थोडं, त्याच्यामुळे हा आता येईल परत. आणि त्याच्यानंतर आम्ही
मोठा प्लॅन आहे 3 दिवसाचा,
अलिबागला पण जाणार आहे. कशासाठी ते तुम्हाला जरा तारीख जवळ येऊ दे मग सांगेन कशासाठी जाणार आहे अलिबागला, ते लवकरच समजेल.
पण मजा करू.
पण मजा तेव्हा मजा मस्ती असणार आहे, 3 दिवस मजा मस्ती असणार आहे अलिबागला गेल्यावरती.
3 दिवस मजा करू.
तर व्हिडिओ बघा पूर्ण आणि व्हिडिओ कसे वाटत कमेंट करून नक्की सांगा. आताचा व्हिडिओ थांबवतोय, घरी जाताव मस्त की जेवताव खावताव रात्रीच गेले तर जाणार, सकाळी जाऊ. तर चला, टाटा बाय बाय, भेटू. चलो लगे रहो कोकणकर RG के साथ, घर बसल्या कोकण दर्शन. व्हिडिओ छोटेच असतात पण गावाकडची तुम्हाला आठवण करून देईल. लगे रहो थेट <laughs> कोकणातून कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.
भाई के साथ.